वा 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 वा.
तारीख चांगली घ्यायची.
एक तगडा कुस्ती चालू आहे आणि निळ्या चड्डीचा निळी चड्डी परिधान केलेला हनुमंतपुरे शिवराम दादा तले पुणे हिंद केसरी अभिजित दादा कटके यांचा पट्टा असे हो.
मान्य श्री तानाजीभाऊ जाधव यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीला पक्ष झालेला.
मैदानामध्ये कोण पराक्रम करणार सगळ्यांच्या नजरा लागल्या. किरण भाऊ मगाच्या धरून सांगताय एमडी ग्रुपचं सुद्धा एक मैदान झालं पाहिजे. मिठू त्यांनी सांगितलेलं घेणार म्हणजे घेणार. मोठं मैदान मोठं मैदान घेणार जाहीर केलेलं आहे. तालुक्यातले एक नंबरचं मैदान ते सुद्धा घेणार. पोले ते सातारे त्याची वतावी पावली. ते सप्टेंबरला जाहीर केलं मिठूभाऊंनी मैदान घेणार.
तारीख चांगली घ्यायची. शाबास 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 हलगी वाचा. खूप सुंदर. दहा अकरा जण खाली एक कमी डझनला. आणि कुस्ती बघा, समोरून चड्डी पकडली त्या हनुमंतपुरीनं. धाराशिव जिल्ह्यातला पैलवान, कंडारी नावाचं छोटस गाव, त्या गावचा पैलवान बाळू बोडके नाशिकचा. उजवा पाय चाललेला आहे. बॅरिकेडच्या आत येऊ नका, बॅरिकेडच्या आत येऊ नका. पोलीस डिपार्टमेंट येईल पुन्हा तिथं. कालवा आणि पटकायला प्रयत्न हनुमंतराव होता.
बाहेरून कोणी आवाज करू नका. आवाज करायचा असला तर आपल्या बी घरात एक एक असलं तयार करा. नुसतं दुसऱ्याच्या दंडन मांड्या बघू नका. आपल्या पोराच्या मांड्या, बाजारच्या भेंड्या घरी गेल्या आपल्या बी घरात. हो काकेमध्ये हात घातलेला आहे.
आजोबा आजोबा टोपीवाले आजोबा, मी जपून बसला. घरचे मध्ये कशाला पुढं पुढं करायचे. देवा देवा आ त्या कपडे काढून लवकर नेपाळचा पैलवान.
कसा कालवा करतात बघा प्रेक्षक. मनोरंजन कुस्तीला एवढा. देवा थापा लवकरात लवकर या. तुम्ही म्हणा त्याला मराठी कळतंय का? अहो, त्याला सगळं कळतंय. महिना झाला इथं थांबलाय. आणि हप्ते करतोय बाळू बोडके. वा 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 वा.
टाळ्या करा टाळ्या.
गले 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 गले. वाहेगुरु वाहेगुरु. बाळू पेट्रोल लावला होता.
पंचाचा निर्णय अंतिम.
बच्चन राहुल मांडे, राहुल बच्चन.
टाळ्या करा दोघांसाठी टाळ्या. आणि पुन्हा कुस्ती समोर समोर आले. कच्च्या दिलाचे आताच आपल्या आपल्या काळजावर हात ठेवा. असा महामुकाबला हनुमंतपुरे विरोध बाळू बोडके.
बॅक
एक आग तर दुसरा वाघ आहे.
बॅक थ्रू लावला होता बाळू बोडकेना, पण हनुमंत पुरी होता म्हणून वाचला. एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. कुस्तीतले कळणारे जाणकार आहेत दोघी. मी मगाशी सांगितलेला स्पर्धेत दोघांना चांगला अनुभव आहे.
दोघांच्या बी रक्तामध्ये थांबणेच नाही.
न थांबता कुस्ती करणारे दोन्ही पैलवान शिवमकर सर. आणि एकदा नाही, दोनदा नाही, चार चार पाच पाच वेळेला सुवर्ण पदक मिळवून दिलेले आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्याला. धाराशिव जिल्हा, नाशिक जिल्हा. आज गाठ पडलेली नगर जिल्ह्यातल्या मिरजगावला. Mirajgaon भूमीत हे दोन कुस्तीतले दिग्गज पैलवान आमने सामने आलेले. नोंद घ्या सगळ्यांनी. लोंढे सर लाईव्ह चालू आहे ना दोन्हीकडे? अयुब शेख चालू आहे का? अयुब शेख, लोंढे सर मुंबईचा सिरसीकर, आपली कुस्ती युट्यूब चॅनलला लाईव्ह मैदान आहे. आणि उपमहाराष्ट्र श्री बबन काका काशी यांची दोन नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून नेमणूक करण्यात आलेली. विनंती करतो काकांना आत या. बबन काका काशी असतात आत या आणि दोन नंबरची कुस्ती लावून घ्या. दोन नंबरची कुस्ती झाल्यानंतर ना केली सुपारी झाली माता. हनुमंत तनपुरे साहेब यांच्याकडून आणि हनुमंतपुरीना.
भरत नाना पवार.